चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि इव्हिनिंगची रुटीन चालू झालेली आहे. तर मुली खूप माझ्याकडे डोळे वासू वासू बघतात. तर आता अरे वा, चौघं पण आज मस्तपैकी शेंगा वगैरे फोडतात आणि गावाकडून शेंगा आणलेल्या आहे भुईमुगाच्या. तर आता इथे आहे ना, शेंगदाणे विकत दीडशे रुपये किलो घेण्यापेक्षा आता बघा अर्धा किलो सोललेली जवळपास त्यांनी डबा बघा.
पाऊस आहे.
हम्म. तर सगळेजण आता एकदम जोर से मूंगफली का शेंगदाणा निकल रहा है. मूंगफली चाललेले शेंगा फोडायचं काम. आणू जरा व्यवस्थित फोड, जरा व्यवस्थित फोड आणू, व्यवस्थित बोटकं बिटकं सगळे फोडून घ्या. आणि यांची सवय अशी आहे, चांगल्या चांगल्या शेंगा, शेलक्या शेलक्या शेंगा फोडतात आणि बोटकं मला फोडायला ठेवतात. त्यामुळे ना चांगल्या चांगल्या शेंगा फोडा. आणि गावाकडून आणलेल्या शेंगा.
आज सगळे गेले आम्ही, छोटे मोठे बोटकं बिटकं.
हम्म. आणि आज त्यांचा प्लॅनिंग आहे अंड्याची भाजी बनवायची, मस्त अंडा कढी बनवायची का ऑमलेट, अंडा कढी बनव.
पण काही
चला आता मशीन लावतो मी, आता अंडे उकडायचं मशीन काढतो.
तू ते फोड फोडून दे, फोडून.
येऊन अंडे उकड घ्या, उरका उरका पटापट
झालं नाही, फोड.
फोडून घ्या.
बरबाद झालं, चल.
अरे अरे तू पडशील तिथून. तर दादू गेला इकडं अंड्याचं उकडायचं मशीन काढायला. अनु दिदीचं काम वाचवलं दादूनी. लक्ष्मी नको ओलांडू ए अनु, लक्ष्मी ओलांडू नको म्हणून. पाया पड, पाया पड.
ए, पातळ करायची का पुढून अंड्याची करायची, कशी करायची?
पातळच करा ना ते, भात बीत लावा.
लाव का भात.
अनु दीदी घे भात लावून चल. काय करू राहिली इकडं?
एवढंच पाणी टाकावं लागत त्याला अंडे उकडायला.
एवढंच का?
हा, मग सात अंडे उकडत्या.
बघा अंडे उकडायचं मशीन, सात अंडे, सात अंडे उकडतं वन टाइम ना.
हम्म.
अनु दीदीने घेतलं हे मशीन.
चपटा भात खालून ठेवायचा.
पहिले सेंटरला ठेवा.
बस. हो, बघ सगळे सामान लागले फास्ट फास्ट.
मग
तिच्याशिवाय कोण आहे बाई इथं कामाला?
उसके सिवाय कौन है ऐसा अनु दीदी बोल रही है.
त्याला काय नाही.
तर इकडं तनू नुसते तांदूळ.
ते जवळ दाखवतं कसं लागते. ए वय बाजूला.
तर आता इकडं पिन लावून लाग.
नाही उडायचं, पुढं जा.
उई.
हा झालं का चालू?
कमी करा.
लाईट लागली का?
ऑन.
थांब. हम्म.
ऑन कर.
थांब, सरक बाजूला होईल.
एवढे हो.
हा बस.
पाणी लागलं व्यवस्थित नाही का? हम्म. तर लगाया है, लाइट लगी है, बेदा भी उकड़ रहा है. हम्म. अनु दीदी किती इकडं आणली.
तर इकडं चालू आहे आता कोथिंबीर आलं निसायचं काम. अंडे उकडतात तिकडं. बाळा तिथं लय हात नको लावू.
ठेवू का डबा?
हा घे. चला, आणि दीदी मस्त कोथिंबीर कापणार आहे आता.
नाही, वड्या कसं करायचं?
नाही नाही करायचं ना म्हणलं एवढी कोथिंबीर. इकडं दोघांचं चांगलं दादूचं आणि तनूचं चालू आहे इकडं तांदूळ निसायचं काम. अनुचं चाललेलं आहे इकडं आता कोथिंबीर कापायचं काम. आलं लसूण सोलून झालेलं आहे. काप ना बाळा, काप ना त्याला, कापायचं. चाकू घ्यायचा, कापून घ्यायचं तिथू असं.
ती मिळते ते.
पाय ते आणि बघ कसं कापायला लागली, ते निसली नाही तशी. देवा धाऊ,
तिथे टाकून ती खराब झाली.
अरे देवा देवा देवा.
ती त्याचं थांबा बंद
तर आता अनुदिदी लावते आता राईस.
कोणत्या बाळा तांदूळ बाळा
बाळा पण पॅन जरा तिरका वाटलाय रे, चाल नाही झालं काय. तांदूळ व्यवस्थित एकदम धुवून घेते ती पोरगी आहे ना.
आधी धुवून घे.
स्वच्छ स्वच्छताला जनाईच्या वर आहे. जनाई एक वेळ स्वच्छता नाही कराय, पण पोरगी जनाईची नाते ना. पहा आता डबल आता परत पाणी बिणी घेईन ती पोरगी. कामाला एक नंबर आहे, दिसायला एक नंबर, कामाला एक नंबर, सगळ्यात एक नंबर, शाळेत पण एक नंबर.
लसूण बाहेर येतो आता कुठेतरी.
तर मित्रांनो, खूप दिवसापासून अनुदिदी म्हणली होती मला एकटीला स्वयंपाक करू द्या, आणि आता आजपासून जे स्टार्ट होणार तर आता ती ना आम्हाला आता दोघांना पण कधीच असं स्वयंपाकाला जास्त किचन जवळ दिसून नाही देणार. ती स्वतः पुढाकार घेऊन. तो काय झालं तुझ्या हाताला? थोडंसं नॉर्मल टाकायचं आणि एक बुंद.
आणखी बघ का
हम्म. अनुदिदी मस्त जिरा राईस बनवून राहिली. थोडंसं नॉर्मल टाक बाळा, चिमीट चिमटी. हा जिरे तडकलेले बस. थोडीशी कोथिंबीर टाक बच्चा. हम्म, दे टाकून चाल तांदूळ. तांदूळ टाक, तांदूळ टाक, बस बस बस. हम्म, हळूच टाक. डायरेक्ट ताट वर लावायचं, असं वाढायचं, वर धरायचं आणि वाढायचं. हा
पाणी नव्हतं त्याच्यात, थोडं पाणी टाकायचं ना.
आता आलं ना पाणी त्याच्यात. आता मुले आता स्वयंपाक शिकलेला आहे म्हणल्यानंतर आता काय आम्हाला किचन जवळ येऊन द्यायच्या नाही. असं टाक एक चमचा मीठ. मस्तपैकी आता इकडं मुली काम करू राहिल्यात. मुली हाती हाताखाली आल्या की आईबापांना आराम भेटतो असं म्हणतात इंदुरीकर. तो मुलगी अभी बड़ी हो गई. थोड़ा नमक डालो बेटा, नमक एक चम्मच नमक डाल दियो.
एवढं
हा बस.
हम्म, बस.
नमक सांडायचं नाही बाळा, मीठ कधी सांडायचं नाही, सांडवायचं
साधं आहे, साधं आहे ना, मला माहितीच होतं.
सांड सांड
सांडवायचं नाही.
मला माहितीच होतं म्हणून मी सांगितलं.
मीठ सांडला, मीठ सांडवायचं नसतं.
घे मसाला वाटून घ्या अनु, चल.
याला याला काय झालं आता?
ए आता गॅस
काय
याचा पॅक झाले काय ना, कांदा भाजून वर त्याला सुई घालावं लागेल.
तर आता कांदा बिंदा इकडे भाजून झालेला आहे. आता मसाला वाटायला घेतलाय सरकारने.
ते घे.
तू हातावर काय
मला नाही बोलायची,
चला आता अनु दीदी फोडणी देऊन घ्या चला भाजीला.
मला इच्छा नाहीये बोलायची.
मसाले काढा तुमच्या हाताने, ते तिकडे ठेव सुरेखा.
का
मिर्च दो चम्मच मिर्च.
अरे
मिरची किती लागेल बघ मम्मी, नाही तर तिखट व्हायची.
ती टाकले, बस बस. हे तर हातात सारखं टाकू राहिली बाई, काय झालं?
हम्म.
तुला खायचंय आणि तुला खायचंय तुला देऊ का मग दादाला एक?
तेल टाका, जे गरम मसाला टाक, तो मसाला ते टाक पहिले.
घेऊ एक मस्त खायचं.
हम्म. जे टाकून सगळा.
मोठं टाकलं.
हम्म. गॅस फुल कर. हम्म.
कशी सांगितलं.
हलव पहिला मसाला.
टाकू का खाली?
हा.
टाक खाय.
हम्म. दे टाकून, चल दे टाकून, तो मसाला जळून जाईल आरामसे. हम्म.
हे करा ना तेवढी पाहिजे.
मस्त मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. आता अंडे घ्या परतून बाळा.
तू काय लाईट बीट काढू नको आज बोलत.
देता. हम्म.
स्वतः पोरांची लाईफ नसते, आई बाबांनी सांगितलं कसं करायचं असतं.
हम्म.
आम्ही बी आमच्या आई वडिलांचं अजून ऐकतो.
हम्म. मसाला अंडा.
ते अंड्याला हे केलं ना मध्ये हे काप.
हम्म. द्या पाणी टाकून दिला. हम्म. हम्म. बस बस बस. हम्म. डालियो पाणी. हम्म.
तरीच ते आली
आएगी आएगी.
देते बरोबर. हळद पावडर दे, धना पावडर टाकली का?
नाही.
नाही नाही टाक, लक्षात नाही आलं.
ते टाकून आता काय नसतं.
ते तडका देऊ का?
हम्म.
हा दे तडका आणि थोडं
तडका तडका देऊ आपण थोडा थांब. भाजीला मस्त तरी आलेली आहे आता.
आहे ना, करून खाय ना.
राईस पण आता उकडलेला आहे.
लावून दे.